असं म्हणतात की पुरुषाला पगार आणि महिलेला वय कधीच विचारू नये, पण याच्याही पलीकडं आपल्या नेत्यासाठी ज्या कार्यकर्त्यानं रात्रीचा दिवस आणि हाडाचं काड केलेलं असतं त्या कार्यकर्त्यानं सुद्धा आपल्या नेत्याला असा प्रश्न कधीच विचारला नसेल. अशा प्रश्नाचं उत्तर आजच्या आपल्या लय भारी व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. होय मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत की आमदाराला पगार किती, त्यांना कोणकोणत्या सुविधा असतात, त्याचबरोबर निवृत्त झालेल्या आमदाराला पेन्शन किती मिळते. याच प्रश्नाची उत्तरं आपल्या आजच्या लय भारी व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण अजूनही तुम्ही आपल्या लय भारी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच लय भारी व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लय भारी. तर मित्रांनो, एका आमदाराला प्रति महिना 1,82,200 इतका मूळ पगार असतो. त्याचबरोबर 8,000 रुपये टेलिफोन भत्ता, 10,000 रुपये स्टेशनरी भत्ता, तर पुन्हा 10,000 रुपये संगणक भत्ता मिळतो. हे सगळे भत्ते पकडून 2,41,174 रुपये इतका पगार एका आमदाराला महिन्याला मिळत असतो. अधिवेशनाच्या काळात प्रत्येक आमदाराला प्रत्येक दिवसासाठी 2,000 रुपये भत्ता मिळतो. त्याचबरोबर आमदाराच्या पीए साठी सुद्धा 25,000 रुपये महिन्याला दिले जातात. एवढेच नाही तर महाराष्ट्र अंतर्गत प्रवासासाठी 15,000 रुपये वर्षाला आणि देशांतर्गत प्रवासासाठी 15,000 रुपये वर्षाला असे 30,000 सुद्धा प्रवास भत्ता हा आमदाराला मिळत असतो. प्रत्येक आमदाराला 32 वेळा राज्य अंतर्गत आणि 8 वेळा देश अंतर्गत विमान सेवा सुद्धा मोफत दिली जाते. तर महाराष्ट्र राज्य अंतर्गत बसेसची सेवा सुद्धा प्रत्येक आमदाराला मोफत असते. आता पाहूयात आमदाराला पेन्शन अर्थातच निवृत्ती वेतन किती असतं. तर मित्रांनो, प्रत्येक आमदाराला निवृत्ती वेतन हे 50,000 रुपये एका टर्मसाठी असतं. त्यानंतरच्या प्रत्येक टर्मसाठी 2,000 रुपये आगाऊचे त्यांना पेन्शन म्हणून मिळत असतात. त्याचबरोबर एखादा आमदार जर मयत झाला किंवा मृत्युमुखी पडला तर त्याच्या पत्नीला किंवा पतीला 40,000 रुपये पेन्शन देण्याची सोय या ठिकाणी केलेली आहे. तर मित्रांनो, ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच लय भारी व्हिडिओसाठी आपलं लय भारी हे युट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.